राज्यातच नाही तर सध्या देशात मराठा लढवय्ये मनोज जरांगे पाटील यांची जोरदार चर्चा आहे. एकीकडे मनोज जरांगे यांच्यावर आधारित चित्रपट येणार आहे, तर आता दुसरीकडे मनोज जरांगे पाटील यांचा सेलिब्रिटीप्रमाणे मेणाचा पुतळा साकारला गेलाय. पुणे जिल्ह्यातील मावळ परिसरातील एकविरा कार्ला येथे वॅक्स म्युझियम आहे आणि याच म्युझियममध्ये मराठा आरक्षणासाठी लढणारे लढवय्ये नेते मनोज जरांगे पाटलांचा मेणाचा पुतळा साकारण्यात आलाय. मराठ्यांना आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे निघाले आहेत. ठिकठिकाणी मराठा समाजाकडून जरांगे पाटील यांचं जंगी स्वागत केलं जात आहे. लोणावळ्यात चौथा मुक्काम होणार आहे, त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाची इतिहासात नोंद व्हावी यासाठी प्रत्येक मराठा समाज झटत आहे. मावळ तालुक्यातील कार्ला येथील अशोक म्हाळसकर आणि ऋषी म्हाळसकर या बाप लेकांनी हा मेणाचा पुतळा 3 महिन्यात साकारला असून मनोज जरांगे पाटील यांच्या परवानगीने हा पुतळा उभारण्यात आला आहे. मावळ तालुक्यातील अशोक म्हाळसकर या मराठा तरुणाने हा पुतळा बनवलाय. अवघ्या 3 महिन्यात हा पुतळा साकारण्यात आलाय. मनोज जरांगे पाटील यांच्या या आंदोलनाची इतिहासात नोंद व्हावी यासाठी मावळ तालुक्यातील कार्ला या ठिकाणी हा पुतळा उभारण्यात आलाय. पुतळ्याची उंची 5 फूट 7 इंच इतकी आहे, तर हुबेहूब जरांगे पाटील साकारण्याचा प्रयत्न म्हाळसकर परिवाराने केलाय. त्यामुळे हा पुतळा पाहण्यासाठी अनेक मराठी युवक इथे येऊ लागले. तसेच लोणावळ्यात मुक्काम असल्याने जरांगे पाटील ही या वॅक्स म्युझियमला भेट देणार असल्याचं लोणावळा सकल मराठा विभाग प्रमुख भाऊ हुलावळे आणि किरण गायकवाड यांनी सुतोवाच केलंय. मनोज जरांगे पाटील यांच्या परवानगीने हा पुतळा उभारण्यात आला असून 5 फूट 7 इंच इतकी या पुतळ्याची उंची आहे. मावळ तालुक्यातील अशोक म्हाळसकर यांनी हा पुतळा उभारलाय. जरांगे पाटील हे मराठा समाजासाठी एवढं मोठं काम करत असून त्यात आपणही समाजासाठी करावे यासाठी हा पुतळा उभारण्याचा निर्णय आम्ही घेतल्याचं अशोक यांनी सांगितलंय. अवघ्या 3 महिन्यात या मेणाचा पुतळा उभारण्यात आलाय.
जसं की आता माझे वडील बोलले की समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि समाजासाठी चांगलं नेतृत्व चाललंय, नेतृत्व करताय जे मनोज जरांगे पाटील, जे समाजासाठी आपले नोकरीमध्ये झालं किंवा शिक्षणामध्ये झालं, आरक्षण भेटावं म्हणून जे लढा देता येते, तर त्यासाठी एक कल्पना आली वडिलांच्या मनात की आपण समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर आम्ही ठरवलं की त्या दिवसून काय केलं पाहिजे, तर आम्ही विचार केला, तर आम्ही ठरवलं की आपण पुतळा बनवू. आपलं काय मेणाचं पुतळ्याचं आपलं लोणावळ्यात म्युझियम आहे, तर आपण त्यांचं एक समाजासाठी येणाऱ्या पुढच्या पिढीला कळावं म्हणून आपण त्यांचा पुतळा बनवला. भावना तर अशी एवढी काही नव्हती, पण फक्त समाजासाठी आपली जे लढा देत आहे, मी ह्याला तसा पुतळा बनवला बघायला गेलो बनवायला तर 6 महिने लागतात, पण आपण 3 महिन्याच्या कव्हर केलाय मोजमाप वगैरे घेऊन सगळं.
नाव तुमचं?
माझं नाव ऋषिकेश अशोक माळसकर.
तर 57-58 मोर्चे झाले, तर आमची इच्छा होती की आम्हाला समाजाला काहीतरी एक चांगलं नेतृत्व मिळावं. तर हे नेतृत्व मिळाल्यानंतर आम्ही विचार केला की जरांगे पाटील आणि व समाजासाठी आपण काहीतरी करावं. बरेच दिवस आमचा प्लॅन चालला होता. तसंच आमची युक्ती मनात आलं की आपण त्यांचा एक मेणाचा पुतळाच उभा करू आणि तो आम्ही पुसूद इथं जाऊन त्यांचं मोजमाप घेतलं आणि त्यांचं मुश्किलनी परमिशन भेटलं आम्हाला पुतळ्याचं. आणि तो आम्ही पुतळा उभा करायला घेतला, तसे 6 महिने वर्ष पण कमी पडतात, तर आम्ही 3 महिन्यात रात्रंदिवस एक करून मराठा योद्धा जरांगे पाटील यांचा पुतळा उभा केला आणि SOC झालो त्याच्यात आम्ही.
पुतळा बनवताना काय अडचणी?
नाही, काय अडचणी नाही आल्या तशा. अजून थोडंसं काम बाकी आहे तरी त्यांचं उद्या होईल तसं. तर आम्ही काय सांगणार आता त्यांचं, त्या 24 तारखेला आम्ही सांगितलेलं आहे त्यांच्या सहकाऱ्यांना की 10 मिनटं त्यांची विजिट असावी. ते म्हणले आम्ही प्रयत्न करतोच. एवढ्या लाखो लोकांमध्ये आताच त्यांच्याजवळ 5-6 लाख लोक आहेत, आता कसे वेळ देतात त्याच्यावर आहे.
नाव?
माझं नाव अशोक दशरथ माळसकर, मी राहणार कार्ला गाव, माझं खुद्द गाव वडगाव मावळ.